किल्ले महिमानगडच्या संवर्धनासाठी पुरातत्व विभाग पुणेचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहणे यांनी बुधवारी दुपारी किल्ले महिमानगडची पाहणी केली. गडावर जायला रस्त्याची सोय व्हावी आणि विजेची सोय व्हावी या दोन प्रमुख मागण्या महिमानगडकरांच्या आहेत. या दोन समस्या जाणून घेत डॉक्टर वाहणे आणि समन्वयक प्रियंका चव्हाण हे काट्याकुट्याची वाट तुडवत असलेल्या पाऊलवाटेने गडावर पोहोचले. ऐतिहासिक महत्त्व प्राप्त असलेल्या किल्ले महिमानगडची डागडुजी होऊन किल्ल्याला आणि महिमानगड गावाला परत एकदा ऐतिहासिक महत्त्व प्राप्त व्हावं अशी स्थानिक ग्रामस्थांची इच्छा आहे. यासाठी महिमानगडचे अमोल एकळ हे ग्रामस्थांसह सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. त्या अनुषंगानं डॉक्टर वाहणे आणि पुरातत्व विभागाच्या समन्वयक प्रियांका चव्हाण यांनी किल्ल्याची पाहणी केली. यावेळी त्यांनी गडाची तुटलेली आणि अर्धवट अवस्थेतील तटबंदी, किल्ल्याचा मुख्य दरवाजा, किल्ल्यावरील हनुमान मंदिर, गडावर असलेल्या ऐतिहासिक बारव, पडझड झालेले अवशेष पाहिले. या दरम्यान त्यांनी स्थानिक व्यक्तींकडून किल्ल्याचा इतिहास जाणून घेतला. सुमारे अर्धा तास किल्ला पाहिल्यानंतर सर्वजण किल्ला पायउतार झाले. यावेळी अमोल एकळ फाउंडेशनचे संस्थापक अमोल एकळ, महिमानगड ग्रामपंचायतीचे उपसरपंच विजय चव्हाण, नारायण जाडकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.